शेवट तो भला, शेवट तो भला माझा बहुगोड झाला. आलो निजाच्या माहेरा, भेटे रखुमाईच्या बरा. परिहार झाला, परिहार झाला अवघ्या दुःखाचा मागिला. आलो निजाच्या माहेरा, भेटे रखुमाईच्या. तुका म्हणे वाणी, तुका म्हणे वाणी गेले आता घेऊ धणी. आलो निजाच्या माहेरा, भेटी रखुमाईच्या वरा. वर्णानां अर्थसंगानां रसानां छन्दसामपि मंगलानां च कर्तारो वंदे वाणी विनायक. नागेंद्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. सरस्वती महाभागे विद्ये कमललोचनी विश्वरूपे विशालाक्षी विद्यां देहि नमोस्तुते. नीलांबुजश्यामलकोमलांगं सीतासमारोपितवामभागं पाणौ महासायकचारुचापं नमामि रामं रघुवंशनाथम्. अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवनकृशानुं ज्ञानिनां अग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि. प्रमाणं भवाब्धेरिदं मामकानां नितम्बकराभ्यां धृतो येन तस्मात् विधातुर्वसत्ते धृतो नाभिकोशः। परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन,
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 पांडुरंग करू प्रथम नमन, दुसरे चरण संताजिया. पांडुरंग करू प्रथम नमन, दुसरे चरण संताजिया. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
पांडुरंग करू प्रथम नमन, दुसरे चरण संताजिया. पांडुरंग करू प्रथम नमन, दुसरे चरण संताजिया.
त्यांच्या कृपादाने
कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतासिया, दुसरे चरण संतासिया.
करू प्रथम नमन, दुसरे चरण संतासिया, दुसरे चरण संतासिया.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरुदास तुका. कलावज्ञ जीवोद्धरार्थावतारं कलंकंक तेजोदिकामोदिवक्त्रं खलानीशवादापणोदार्ह दक्षं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्. ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो
ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा,
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा,
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा.
करा दयाळा करुणा करा दयाळा
तुमचा अनुग्रह करा दयाळा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लागलो. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभला, पावन झाले चराचरी. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभला, पावन झाले चराचरी.
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो, पावन झालो चराचरी. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. संपाद्य ज्ञानंच विधाय भक्तिं विलोकितो येन समाधिराजः. वैराग्यवंतं सुविचारयुक्तं नमामि जोगं शिरसा गुरुंतं. मस्तक माझा पायावरी आवार करी संतांच्या, शेवट तो भला, शेवट तो भला माझा बहु गोड झाला. आलो निजाच्या माहेरा, भेटे रखुमाईच्या वरा. वैराग्य राजरसिक श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय या अभंगातून आपली शंका निवृत्ती स्पष्ट करतात. या अभंगातून स्वतःला जी अनुभूती आलेली आहे ते अनुभूती समाजाच्या समोर जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज या अभंगातून मांडतात. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठला विठ्ठला
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठल
पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु
तुकाराम महाराज की
विठ्ठला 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 विठ्ठला
कीर्तन रूपी सेवेकडे वळण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा तो असा, कैलासवासी खुशालराव विठोबा होळगीर, सगळ्यांना परिचय माहितीच आहे, परिचय सांगण्याचं काही आवश्यकता नाही, तरी पण वक्त्याचं कर्तव्य आहे परिहार देणं. असं जे सत्कार्य करतात मुलं, असे जे चतुर मुलं असतात त्याच्याकरता मायबापाचं पुण्य लागतं महाराज. सुशीलो मातृपुण्येन पितृपुण्येन चतुरताः. असे जे चतुर मुलं स्वतःच्या हिताच्या ठिकाणी जागा असतात, हिताच्या ठिकाणी जागा राहणं म्हणजे नेमकं काय करणं? हित ते करावे देवाचे चिंतन. आणि असं जे देवाचं चिंतन घडवून आणतात जे मुलं, तुकोबाराय त्यांच्या माता पित्याला धन्यता देतात.
धन्य माता पिता तयाची धन्य माता पिता
तयाची धन्य माता पिता तयाची धन्य माता पिता.
आपुलिया हिता लोकी जगता, धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता पिता तयाचिया.
आपुलिया हिता लोकी जगता, धन्य माता पिता तयाचिया,
धन्य माता पिता तयासिया.
आपुलिया हिता जो असे जागता धन्य माता पिता तयाची आकुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. असे जे सात्विक मुलं मुली ज्या कुळात जन्माला येतात त्यांचा संत महात्म्यांना तर आनंद वाटतोच, संत महात्मे तर त्यांना धन्यता देतातच, पण अखिल कोट विश्वाच्या मालकाला आनंद वाटतो बरं का. असे जे मुलं जन्माला घालतात त्यांच्या माता पित्याला धन्यता तुकोबाराय देतात. ते माता पिता धन्य आहेत की असे सत्कार्य करणाऱ्या मुलांना जन्माला घालतात. विठ्ठल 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 विठ्ठल. आज इथे कीर्तनासाठी उपस्थित गायनाचार्य आमचे अशोक महाराज मंडलापूरकर, सर्वांना परिचय ज्ञात आहे त्यांचा. व गायनाचार्य बालाजी महाराज कबनूरकर, गायनाचार्य रामदास महाराज हक्के थडीबोरगावकर व आमचे गणेशांना गोविंद महाराज कोळनूरकर व समस्त आमची गावकरी मंडळी बरं काय. श्रोते म्हणतील या सगळ्यांचं तुम्ही नाव घेतलात, आमचं नाव घेतला नाहीत म्हणून श्रोते मंडळी नाराज होतील. त्याच्यामुळे श्रोते मंडळी ही श्रोते मंडळींमुळे कीर्तनाची शोभा आहे. विठाला विठाला विठाला. पुण्यस्मरणाचं हे कीर्तन आहे. एखाद्या लेकरांचा बाप निघून गेलेला आहे. महाराज, मायबाप असेपर्यंत मायबापांची सेवा करा. मायबाप गेल्यानंतर तुम्ही किती मोठी तेरवी केलात, किती मोठी पुण्यतिथी करता, किती अन्नदान करता, याला महत्व नाही बरं काय. संत महात्मे सांगतायत, भुके नाही अन्न मेल्यावरी पिंडदान. भुकेच्या वेळेस तुम्ही ज्या बापाला शिळा तुकडा दिला नाही, ज्या आईला शिळा तुकडा दिला नाही, शिळी भाकर दिली नाही, मग मेल्यावर हा मोठेपणा काय कामाचा. म्हणून संत महात्म्यांनी तुम्हा आम्हाला सांगितलेलं आहे की भुके नाही अन्न मेल्यावरे पिंडदान. एवढंच नाही तर संत महात्मे म्हणतायत, अनाडी दुनिया भजन बिना कैसे तरियो, अनाड़ी दुनिया भजन बिना कैसे तरियो.
अनाड़ी दुनिया भजन बिना कैसे तरियो, अनाड़ी दुनिया भजन बिना कैसे तरियो.
अनाड़ी दुनिया भजन बिना कैसे तरियो, अनाड़ी दुनिया भजन बिना कैसे तरियो.
अनाड़ी दुनिया भजन बिना कैसे तरियो, अनाड़ी दुनिया भजन बिना कैसे तरियो.
जिंदे बाप को रोटी न देवे, मरे बाद पछतइयो रामा, मरे बाद पछतइयो
रामा. जिंदे बाप को रोटी न दे, मरे बाद पछतइयो रामा, मरे बाद पछतइयो रामा.
मुठ भर चावल लेके अटके, मुठ भर चावल लेके अटके, कौवा बाप बुलायो रे.
भजन बिना कैसे तरियो, अनाड़ी दुनिया भजन बिना कैसे तरियो, अनाड़ी दुनिया भजन बिना कैसे तरियो.
संत महात्मे हिंदीतून सांगतायत, जिंदे बाप को रोटी न देवे, जिवंत बापाला कधी रोटी दिला नाहीस, मेल्यानंतर पछतावा करून काय उपयोग आहे बाबा? हा? मेल्यानंतर कावळा शिवावा याच्यासाठी मुठभर भात घेऊन बसतो, कावळा कधी येऊन शिवेल? मुठभर चावल लेके अटके कौवा बाप बुलईयो रे, कावळा कधी येईल म्हणून त्याच्याकडे वाट बघत बसतो. अरे ज्याच्या आत्म्याला तू शांतीच दिली नाही, ज्याचा आत्मा तू कधी तृप्तच केला नाहीस, त्याला कावळा कसा शिवेल? अशी गत आहे. म्हणून संत महात्मे म्हणतात, अनाडी दुनिया भजन बिना कैसे तरियो. बरं का, बाप निघून गेलेला आहे आणि त्या बापाच्या प्रित्यर्थ त्या बापाच्या सर्व मुली, आमची भाग्यश्री असेल, पार्वती असेल, सुरेखा असेल आणि शीतल असेल व ज्ञानेश्वर, कोणी सोन्या म्हणतात, ज्ञानेश्वर म्हणतात, विठ्ठल म्हणतात, अनेक नाव आहेत त्याला बरं का. हे सर्वजण मिळून बापाच्या प्रित्यर्थ कीर्तन भजन आयोजित करतात. याच्याकरता उदारता लागते महाराज, एवढं करण्याकरिता. कृपण माणसाची ही कामं नाहीत, कंजूस माणसाची. काय न्यायचं हो संग? साचवणे धन लावे पोरासे भांडण.
लावे
धन साठवून काय करायचंय? धन साठवून ठेवणं म्हणजे हे भांडणाला कारणीभूत आहे उद्या चालून. सत्कार्यासाठी थोडं का होईना माणसाने धनाचा खर्च करत जावा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
तुकोबाराय या अभंगातून सांगतात की माझा शेवट गोड झाला. तर शेवट काही जणांचा महाराज काही प्रकार सांगतो, काही जणांची सुरुवात कडू असते आणि शेवट गोड होतो. वाल्या कोळी रोज वाटमाऱ्या करायचा, रोज आलेल्या ब्राह्मणाला मारायचा टोंप्याने, त्याचा जीव घ्यायचा आणि त्याच्याकडे जे काही आपणाला धन मिळतं, जे काही शिधा मिळतं तो घरी घेऊन जायचा आणि आपला प्रपंच चालवायचा. हा असा प्रपंच चालवत असताना एक दिवस वाल्या कोळ्याला नारद महर्षींची भेट झाली. नारद महर्षींना वाल्या कोळी म्हटला, अय बुवा, काढ तुझ्याजवळ काय आहे? नारद महर्षी म्हटले, अरे बाबा, आम्ही साधू, आमच्याजवळ काय आहे? आमच्याजवळ हा वीणा आणि चिपळ्या भजन करण्याकरता, याच्या व्यतिरिक्त आमच्याजवळ काय असणार आहे? आम्ही भिक्षा मागून खाणारी माणसं. वाल्या कोळी म्हटला, तू खोटं बोलतो. नारद महर्षी म्हटले, बरं बाबा, तू एवढं कशा करता करतोस? तर प्रपंच चालवण्याकरिता म्हटला वाल्या कोळी. अरे हे जे वाटमाऱ्या करून तू प्रपंच चालवतो, हे जे पाप तू करतो, हे पापाचे तू ज्यांचं उदरभरण करतो, ज्या लेकरांचं, ज्या तुझ्या मायबापांचं, बायकोचं सांभाळ करतो, हे वाटमाऱ्या करून या पापाचे ते धनी आहेत का? तू जाऊन विचारून ये. वाल्या कोळी म्हटला, फार चाप्टर दिसतो तू, म्हणजे तू मला घराकडे पाठवून तू इथून सुटका करून घ्यावी आपली, असा चतुरपणा करतो तू. नारद महर्षी म्हटले, अरे बाबा तसं नाही, तू मला या झाडाला बांधून ठेव, या झाडाला बांधून ठेवून घरी जाऊन विचारून ये की या पापाचे वाटेकरी आहेत का तुझे कुटुंब. व वाल्या कोळ्याने नारद महर्षींची गोष्ट मान्य केली. नारद महर्षींना त्या झाडाला बांधलं आणि वाल्या कोळी घरी गेला. पहिल्यांदा जाऊन पत्नीला विचारला, अगं मी हे जे रोज वाटमाऱ्या करून धन आणतो, हे पाप करून जे धन तुमच्यासाठी आणतो मी, त्या पापाची वाटेकरी आहेस का तू? पत्नी म्हणली, छे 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 छे, ते मला काही देणं घेणं नाही म्हटली. त्या पापात ते पाप जाणं आणि तुम्ही जाणं म्हटली, तुमचं कर्तव्य आहे म्हटली. एकदा माझा तुमच्याशी विवाह झाला की माझा सांभाळ करणं हे तुमचं आद्य कर्तव्य आहे, हा धर्म आहे. मी त्या पापाची वाटेकरी नाही. मुलांना विचारलं, मुलंही म्हटली छे, आपण त्याच्यामध्ये वाटेकरी नाहीच. आई म्हटली ते तू जाणं, बाप म्हणला तू जाणं, ते तुझं पाप जाणं. महाराज पश्चाताप झाला वाल्ह्या कोळ्याला आणि वाल्ह्या कोळी परत नारद महर्षींजवळ गेला आणि दंडवतच घेतला. महाराज
श्री संताची माता चरणावरी साष्टांग हो करी दंडवत, साष्टांग हो करी दंडवत.
श्री संताची माता चरणावरी साष्टांग करी दंडवत, साष्टांग करी दंडवत.
हे श्री संताची माता चरणावरी साष्टांग करी दंडवत, साष्टांग करी दंडवत.
श्री संताची माता चरणावरी साष्टांग करी दंडवत, साष्टांग करी दंडवत.
श्री संतांची माथा चरणावरी साष्टांग हे कर दंडवत. साष्टांग त्या नारद महर्षींच्या चरणावरती वाल्ह्या कोळ्याने दंडवत घेतलं. नारद महर्षी म्हटले, जे झालेले झाले बाळा, आता तरी पुढे हाची उपदेश नका करुणाश आयुष्याचा. नारद महर्षी म्हटले, मी तुला जर मंत्र दिला तुझा उद्धार होईल या मंत्राने. मी तुला एक मंत्र देणार आहे, तो मंत्र तुला जपता येईल का? तू राम राम म्हण. वाल्ह्या कोळी म्हटला, हे बघा, ते मला तसलं काही म्हणता येत नाही, मला फक्त एवढंच येतं, मारा मारा मारा. मग नारद महर्षी म्हटले, ठीक आहे, तुला मारा मारा येते का नाही? मारा माराच म्हणत, मारा माराच म्हणत तू या ठिकाणी बस, तुझा उद्धार होईल. तो वाल्ह्या कोळ्याला नारद महर्षींनी मस्तकावर हात ठेवला आणि चिंतना करता बसवलं. वाल्ह्याकळी तो मारा मारा हा मंत्र म्हणत बसला. महाराज किती वर्ष बसलो वाल्ह्या कोळ्याने नामस्मरण करत? तर महाराज भूत चढला वाल्ह्या कोळ्याच्या अंगावरती.
आणि ज्या टोंप्याने तो ब्राह्मणांना मारायचा, वाटमाऱ्या करायचा, त्या टोंप्याला पानं फुटली, त्याच्या अंगावरती भूत चढला. किती वर्ष केला असेल नामस्मरण, विचार करा. त्या नामस्मरणाचा परिणाम आणि संत महात्म्यांच्या संगतीचा परिणाम आणि नामस्मरणाचा परिणाम काय झाला म्हणचाल तर त्याची कीर्ती या विश्वामध्ये पसरली.
कोळियाची कीर्ती वाढली गहना, केले रामायण रामादी, केले रामायण रामादी. कोळियाची कीर्ती वाढली गहना, केले रामायण रामादी, केले रामायण रामादी. कोळियाची कीर्ती वाढली गहना, केले रामायण रामादी, केले रामायण रामादी, केले रामायण रामादी.
कोळियाची कीर्ती वाढली गहन, केले रामायण रामादी, केले रामायण रामादी.
राम.
कोळियाची कीर्ती वाढली गहन, केले रामायण रामादी. राम जन्मनाच्या अगोदर नामाचा परिणाम असा आहे पहा. राम जन्मनाच्या अगोदर रामायण लिहून ठेवलं कुणी? वाल्मिक ऋषींनी. आणि त्या रामायणानुसार वाल्मिक ऋषींनी जे रामायण लिहिलं त्या रामायणानुसार भगवान परमात्म्याला वागावं लागलं.
बोलिला वाल्मिक तैसेची करीन, परतुनी दाविन नाम बोल, परतुनी दाविन नाम बोल,
तैसेची करीन, परतुनी दाविन नाम बोल, परतुनी दाविन नाम बोल.
बोलिला वाल्मिक तैसेची करीन, परतुनी दाविन नाम बोल, परतुनी दाविन नाम
तैसेची करीन, परतुनी दाविन नाम बोल, परतुनी दाविन नाम म्हणे.
बोलिला वाल्मिक तैसेची करीण, वर्तोणे दावीण नामा म्हणे. विश्वाचा चालक मालक राजा रामचंद्र प्रभू म्हणतात, वाल्मिकांनी जसं बोललं, जसं रामायणामध्ये लिहून ठेवलंय तसंच करीन, तसंच वर्तन करून दाखवीन असं भगवान परमात्मा म्हणतायत. नामदेवरायांनी वर्णन केलेलं आहे. बोलिला वाल्मिक तैसेची करीण, वर्तोने दावीन नामा म्हणे. बरं, माणसाचा शेवट गोड होईल याच्यात नवल नाही. महाराज, अजून एक रामायणातला प्रसंग आहे.
सीता मातेला रावण पळवून नेत असताना जटायूने त्या रावणाला वाटेमध्ये अडवलं. तू सीता मातेला घेऊन जाऊ नको. त्या रावणासोबत युद्ध करायला लागला, लढायला लागला महाराज जटायू. जटायू काही आवरायला तयार नाही रावणाला. तेव्हा रावणाने कपट केलं. अरे जटायू, तुझं मरण कशामध्ये आहे सांग म्हटला. तेव्हा जटायू म्हटला, तुझं मरण कशामध्ये आहे सांग. महाराज जटायूने खरं सांगितलं, माझं मरण पंखामध्ये आहे. आणि जटायूला रावणाने सांगितलं की माझ्या अंगठ्यामध्ये माझे मरण आहे. पण रावण खोटं बोलला महाराज कपटाने. जटायू जेव्हा रावणाच्या अंगठ्यावरती झडप घातला त्याच वेळेला रावणाने जटायूचे दोन्ही पंख छाटून टाकले. महाराज जटायू रक्ताच्या थारोळ्यात पडला व रावण सीता मातेला घेऊन पळून गेला. मग सीता मातेचा शोध करीत करीत रामप्रभू लक्ष्मणजी जटायूच्या जवळ आले. जटायूला विचारलं, अरे बाबा तुझी ही अवस्था कशामुळे झाली? तेव्हा जटायूने घडलेला सगळा वृत्तांत रामप्रभूंना सांगितला. तेव्हा रामप्रभू म्हटले, मी तुला तुझं